केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitaraman यांच्या अध्यक्षतेखाली 3 आणि 4 सप्टेंबरमध्ये जी काय आहे ती दिल्लीत एक GST अशी काउन्सिलची 56वी बैठक पार पडली. या बैठकीत घेतलेल्या निर्णयांनी भारताच्या कर प्रणालीत म्हणजे GST 2.0ची सुरुवात केली आहे. पंतप्रधान narendra modi यांनी देखील स्वातंत्र्यदिनी जाहीर केलेल्या पुढील पिढीच्या GST सुधारणाच्या घोषणेनुसार या बैठकीत कर रचनेत मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेले आहेत. कर दर कमी करणं आणि प्रक्रियांचे सुलभीकरण यावरती यामध्ये भर देण्यात आलेला आहे. या निर्णयांचा सामान्य माणसांवरती, शेतकऱ्यावरती, छोट्या व्यावसायिकांवर आणि मध्यम वर्गावर सकारात्मक असा परिणाम होणार आहे. मात्र या निर्णयामागील राजकीय डावपेच आणि मोदी सरकारला होणारे फायदे आहेत यावरही या माध्यमातून आपण चर्चा या जाणून घेणार आहोत. तसंच पाहिलं तर या निर्णयांचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहत आहे Sahyadri Express. या निर्णयाचे फायदे, तोटे आणि राजकीय पार्श्वभूमी ही कशा पद्धतीची आहे. GSTची सध्याची 4 स्तरांची रचना आहे. त्यात 0%, 5%, 12%, 18% आणि 28% ही संपुष्टात आणून दोन मुख्य कर दर लागू करण्यात आलेले आहेत. 5% आवश्यक वस्तूंसाठी आणि 18% हे प्रमाणित वस्तू आणि सेवांसाठी आहे. तसंच तंबाखू, पान मसाला, लक्झरी वाहने आणि साखरयुक्त पेयांसाठी 40%चा विशेष डिमेरिट कर दर म्हणजे GST लागू करण्यात आला आहे. हेअर ऑइल, टूथपेस्ट, टूथब्रश, साबण, shampoo, cycle, tableware, kitchenware यांसारख्या दैनंदिन लागणाऱ्या गरजेच्या वस्तूंवर GST 12% किंवा 18%वरून हा 5%वरती आणला गेला आहे. सर्व प्रकारच्या भारतीय ब्रेड म्हणजेच रोटी, पराठा यावर GST हा 0 करण्यात आलेला आहे. नमकीन, भुजिया, sauce, pasta, instant noodles, chocolates, coffee, butter आणि तूप यावरील GST हा 12% किंवा 18%वरून 5%च करण्यात आलेला आहे, म्हणजे कमी करण्यात आलेला आहे. सर्व प्रकारच्या या वैयक्तिक जीवन आणि आरोग्य विमा पॉलिसी म्हणजेच टर्म लाईफ पॉलिसी आणि युलिप एन्डोमेंट या पॉलिसी आणि पुनर्विमा यांना GSTमधून सूट देण्यात आलेली आहे. कर्करोगावरील ज्या जीवनरक्षक औषध आहेत त्या औषधांवर देखील GST हा 0% करण्यात आलेला आहे. ट्रॅक्टर्स, शेतीयंत्र, सिंचन उपकरणं, हस्तकला, संगमरवर, ग्रॅनाइट बॉक्स आणि चामड्याच्या वस्तूंवरील GST हा 5%वरती आणला गेला आहे. कापड आणि खतांवरील इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चरही दुरुस्त करण्यात आलेले आहेत. AI आधारित इन्व्हॉइस मॅचिंग आणि प्रीफिल्ड रिटर्न्स आणि स्वयंचलित निर्यात परताव्याची प्रक्रिया देखील यामध्ये लागू करण्यात आलेली आहे, ज्यामुळं कर प्रक्रिया जी आहे ती सुलभ होणार आहे. तंबाखूसह डिमेरिट वस्तूंवरील नुकसान भरपाई हा म्हणजेच उपकर कॉम्पन्सेशन केस हे मार्च 2026पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. या निर्णयाचा थेटपणे परिणाम हा 22 सप्टेंबर 2000 पासून सुरू होणार आहे, म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून दिसणार आहे. दैनंदिन गरजेच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंवरील कर कपात आणि विमा पॉलिसीवरील सूट यामुळे सामान्य माणसांच्या खिशावरील जो अधिकचा भार आहे तो कमी होणार आहे. विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना विमा खरेदी करणं परवडणारं होईल, ज्यामुळे त्यांचे आर्थिक संरक्षण देखील आता वाढणार आहे. खाद्यपदार्थ हे जे काय आहे ते स्वस्त झाल्यानं घरगुती खर्च देखील कमी होणार आहे, ज्याचा फायदा थेटपणे मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबांना होणार आहे. शेतीयंत्र आणि हस्तकला यावरील कर कपात शेतकरी आणि लघु मध्यम उद्योगांना म्हणजेच MSME हे जे काही उद्योग आहेत त्यांना फायदेशीर ठरणार आहे. इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चर जे आहे ते दुरुस्त करण्यात आलेलं आहे, त्यामुळे कापड आणि खत उद्योगांना भांडवली अडचणी कमी होतील, ज्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला देखील या माध्यमातून चालना मिळणार आहे. डिजिटल GST कर प्रणालीमुळे कर प्रक्रिया जी आहे ती सुलभ होईल, ज्यामुळे छोट्या व्यापाऱ्यांच्या प्रशासकीय खर्च आणि त्रास देखील कमी होणार आहे. स्वयंचलित परताव्यामुळे निर्यातीला प्रोत्साहन मिळणार आहे. या माध्यमातून निर्यात ही मोठ्या प्रमाणात केली जाणार आहे. नुकसान भरपाई म्हणजेच उपकर वाढवल्यानं राज्यांना याचा आर्थिक स्थैर्य किंवा लाभ मिळणार आहे. परंतु काही विरोधी पक्ष शासित जे राज्य आहे त्या राज्यांनी उदाहरणार्थ जम्मू आणि काश्मीर यांच्यामध्ये उत्पन्नात जे काही 10 ते 12% घट होण्याची देखील भीती या माध्यमातून व्यक्त केली गेली आहे. हेअर ऑइल, साबण, shampoo, toothpaste, cycle, tableware, kitchenware, नमकीन, चॉकलेट्स, पास्ता, कॉफी, बटर, तूप हे काय आहे ते 5% यावरती GST लागणार आहे. तर सर्व भारतीय ब्रेड, जीवनरक्षक औषधं आणि विमा पॉलिसी याच्यात 0% GST लागणार आहे. छोट्या TV म्हणजेच 32 इंचापर्यंत, सिमेंट, छोट्या गाड्या, मोटरसायकल ह्या 350 cc पर्यंतच्या त्या आहेत आणि बस आणि ट्रक ह्या 28%वरून 18% GST यांचा समावेश केलेला आहे. तंबाखू, पान मसाला, लक्झरी वाहनं आणि साखरयुक्त पेय हे 40% GSTमध्ये आणले. यामुळे सेन गुड्सवरील जो काही कर आहे तो कर वाढला आहे, ज्याचा फायदा सामान्य माणसावरती फारसा परिणाम होणार नाही, पण लक्झरी वस्तूंची किंमत ही वाढणार आहे. अर्थमंत्र्यांनी असंही सांगितले, म्हणजेच nirmala sitaraman यांनी सांगितले की या कर कपातीमुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे, कारण भारताच्या GDPत उपभोगाचा जो वाटा आहे तो 60% आहे. 2023-24चा उपभोग पद्धतीनुसारचा या निर्णयामुळे 48,000 कोटींचा आर्थिक फायदा किंवा परिणाम होणार आहे. परंतु वाढलेली मागणी आणि कर सुधारणांमुळे हा तोटा भरून निघणार आहे असा सरकारचा दावा आहे. विमा आणि औषधांवरील GST सूटमुळे आरोग्य सुरक्षा वाढणार आहे. म्हणजेच कमी करदरामुळे दैनंदिन वस्तू स्वस्त होऊन सामान्य माणसाला याचा आर्थिक दिलासा देखील मिळेल. शेतकऱ्यांना शेती उपकरणं परवडणारी होतील, ज्यामुळं ग्रामीण भारताला यामुळे बळ मिळणार आहे. सुलभ कर प्रक्रिया आणि इन्व्हर्टेड ड्युटी दुरुस्तीमुळे मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारताला देखील या माध्यमातून चालना मिळणार आहे. विशेषतः लघु मध्यम उद्योगांना जे काय आहे ते कमी खर्च आणि सुलभ व्यवहारांचा यामुळे फायदा होईल. काही विरोधी पक्ष शासित जे राज्य आहेत, म्हणजे जम्मू काश्मीर मी मगाशी सांगितलं, त्यामुळे तिथे 10 ते 12% जे आहे ते घट होण्याची शक्यता आहे. अंदाजे 93,000 कोटींचा महसूल जो आहे तो तुटवडा भासू शकतो असंही भीती व्यक्त केली गेलेली आहे, ज्याची भरपाई करणं देखील सरकारसाठी एक आव्हानात्मक असू शकतं असंही म्हटलंय. नव्या कररचनेची अंमलबजावणी आणि डिजिटल कर प्रणाली ही लागू करणं यासाठी प्रशासकीय यंत्रणेला सक्षम करावं लागणार आहे. तसंच डिमेरिट वस्तूंवरती 40% कर दर आणि उपकर यावर कायदेशीर खटले देखील होण्याची शक्यता वर्तवली गेलेली आहे. तृणमूल काँग्रेसनं या सुधारणांना लोकांचा विजय म्हटलंय, पण सरकारवर न ऐकणारे आणि दबावाखाली काम करणारं आज सरकार आहे, मोदी सरकार आहे, असं देखील आरोप तृणमूलकडून केला गेलेला आहे. दैनंदिन वस्तू, विमा आणि औषधांवरील कर कपात आणि सुलभ कर प्रणाली यामुळे मध्यम वर्ग, शेतकरी आणि छोटे व्यापारी यांच्यात सरकारची लोकप्रियता या निमित्तानं वाढू शकते. मात्र हे 2024-25च्या निवडणुकीच्या वर्षभरात भाजपसाठी फायदेशीर देखील ठरलेलं आपण पाहिलंय. कर सुधारणांमुळे स्थानिक उत्पादन आणि लघुउद्योगांना प्रोत्साहन मिळेल, ज्यामुळे आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया मोहिमांना या माध्यमातून बळ मिळणार आहे. यामुळे सरकारची आर्थिक सुधारणांची जी प्रतिमा आहे ती अधिकपणे मजबूत होईल आणि याचा मोठ्या प्रमाणावरती मोदी सरकारला याचा फायदा होणार आहे. सर्व राज्यांनी एकमताने या सुधारणांना मान्यता दिल्याने केंद्र सरकारच्या सहकारी संघराज्यवादाच्या धोरणाला देखील बळ मिळालं आहे, ज्यामुळं भाजपला राजकीय एक स्थैर्य या माध्यमातून लाभणार आहे. त्याचा मोठ्या प्रमाणावरती मोदी सरकारला फायदा होणार आहे. विमा आणि औषधांवरील जी करसूट दिली आहे यामुळे विरोधकांचा लोकविरोधी असा प्रचार हा थोडासा काहीसा कमी होईल. त्यामुळे विरोधकांचा दबाव आहे तो कमी करण्यास मोदी सरकारला सहाय्य झाले. विशेषतः ममता बॅनर्जी यांनी विम्यावरील कराला विरोध केला होता आणि आता सूट मिळाल्यानं त्यांचा आक्षेप कमकुवत होऊ शकतो, त्यांचा विरोध कमी होईल. पंतप्रधान मोदींनी 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्यदिनी GST 2.0ची एक प्रकारे त्यावेळी घोषणा केलेली होती आणि या सुधारणा ज्या आहेत त्या नवरात्रीपासून म्हणजे 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहेत.
ज्याला सरकारनं दिवाळीचं एक गिफ्ट म्हणून देखील संबोधलेलं आहे किंवा म्हटलेलं आहे. यामुळे सणासुदीच्या काळात सामान्य माणसात सकारात्मक अशा भावना निर्माण होईल, ज्याचा निवडणुकीत फायदा होऊ शकतो. म्हणजेच आत्ता सध्या बिहार आणि जे काही लागून जे काही आहे त्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे त्या तिथं मोदी सरकारला आणि मित्रपक्षाला मोठ्या प्रमाणावरती याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर पाहिलं तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या 50% आयात कराच्या धोरणामुळे भारताच्या निर्यातीवरती दबाव आहे. या पार्श्वभूमीवर GST सुधारणांमुळे स्थानिक उपभोग आणि उत्पादनाला चालना मिळणार आहे, ज्यामुळं जागतिक आव्हानांना देखील तोंड देण्यासाठी अर्थव्यवस्था ही सक्षम करावी लागणार आहे आणि ते या माध्यमातून होणार आहे असं मोदी सरकारचा दावा आहे. ममता बॅनर्जी यांनी विमावरील करावर टीका केल्यानंतर सरकारनं ही त्वरित सूट जाहीर केली, ज्यामुळे विरोधकांचा जे काय आहे तो विरोध कमी झाला आहे. हा निर्णय निवडणुकीपूर्वी विरोधकांचा दबाव कमी करण्यासाठी घेतला गेला आहे. GST काउन्सिलच्या या 56व्या बैठकीतील निर्णयांनी सामान्य माणसाला, शेतकऱ्यांना आणि लघुउद्योगांना मोठ्या प्रमाणात आर्थिक दिलासा देखील देण्याचं काम या बैठकीतून किंवा GST कर प्रणालीतून केलं गेलेलं आहे. दैनंदिन वस्तू आणि सेवांवरील कर कपात, विमा आणि औषधांवरील जी सूट आहे किंवा कर कपात आहे, यामुळे मध्यमवर्ग आणि गरिबांना, शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. तर डिजिटल सुधारणांमुळे व्यापारी आणि उद्योगांना याचा देखील फायदा होणार आहे. मात्र महसूल तुटवडा आणि कायदेशीर आव्हानं यामुळे सरकारसमोर देखील काही आव्हानं आणि काही कसोट्या उभ्या राहू शकतात. राजकीयदृष्ट्या हा निर्णय मोदी सरकारला मध्यमवर्ग आणि शेतकऱ्यांचे समर्थन मिळवून देईल, मात्र आत्मनिर्भर भारतची जी प्रतिमा आहे ती मजबूत देखील होईल. या निर्णयाची वेळ आणि अंमलबजावणी यावरती सरकारचं यश अवलंबून आहे आणि येत्या निवडणुकीत जो काय आहे तो याचा प्रभाव देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती दिसेल आणि मोदी सरकारला आणि मित्रपक्षांना याचा मोठ्या प्रमाणावरती फायदा होईल. एकूणच मोदी सरकारचं हे जे धोरण आहे, जो पॉलिटिकली निर्णय आहे याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तूर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.